आणि बघत असतील तुम्ही लाईट कलर चार्टमध्ये हा तुम्हाला भेटून जातो सुंदर आणि हा जॉर्जेट मटेरियलमध्ये तुम्हाला भेटून जातो. हिचं नाव आहे हेरिटेज तुम्हाला आणि ही नावाने विकत असते म्हणून कस्टमर फक्त कमी रेंजच नाही घ्यायला येत मित्रांनो, सगळ्या प्रकारचे कन्सेप्ट घेऊन जात असतात. नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशनमध्ये. आणि अजमेरा फॅशन जे आहे होलसेल मार्केट आहे आणि खूप सारे व्हिडिओज तुम्ही बघितले असणार. आणि आजचे जे कन्सेप्ट आहेत ना ते कन्सेप्ट तुम्हाला खूप सुंदर सुंदर आणि लेटेस्ट भेटणार आहेत, म्हणून तुम्ही लास्टपर्यंत माझा व्हिडिओ नक्कीच बघा, कारण मी तुमच्यासाठी काय आणलंय ना ते तुम्हालाही लक्षात येणार. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल, माझे हाऊसवाईफ असतील ना ते जसं म्हणजे काही जॉबला नाही जाऊ शकत तर ते घरी बसून हा छोटासा बिझनेस स्टार्ट करू शकतात, कारण हा जो बिझनेस आहे ना हा आपला स्वतःचा असतो, जॉब तरी आपण दुसऱ्या ठिकाणी करत असतो. म्हणून जर का तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि कलेक्शन तुम्ही बघत आहात ना, हे जेवढे पण तुम्हाला बॉक्सेस दिसत आहेत ना सगळ्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळे चार्ट दिसणार आहेत, वेगवेगळे प्रिंटेड तुम्हाला दिसणार आहे आणि सगळ्यांमध्ये तुम्हाला कॅटलॉग पीसेस दिसणार आहेत. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे एक कॅटलॉग की कशा प्रकारे आपल्याकडे पॅटर्न्स भेटून जातात आणि व्हेरायटी भेटून जाते. तुम्ही बघत असतील लाईट कलर चार्टमध्ये हा कॅटलॉग मी तुम्हाला दाखवला आहे. सेम साडी मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे की आपल्याकडे जे कॅटलॉग बनत असतं ना सेम साडी आपल्याकडे भेटून जात असतं, कारण कस्टमरांच्या मनामध्ये ना एक विचार असतो की जे दाखवतात ना ते आपल्याला भेटत नाही, तर ते मी त्यांना आज दाखवणार आहे की जे अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला कॅटलॉग दाखवलं जातं ना सेम तीच व्हेरायटी आपल्याला अजमेरा फॅशनमध्ये भेटून जात असते. आणि बघत असतील तुम्ही लाईट कलर चार्टमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि व्हेरायटीची गोष्ट करू ना तर सुंदर अशी व्हेरायटी तुम्हाला भेटून जाते. आणि बॉर्डर वगैरे तुम्हाला मी तुमच्याशी शेअर करणार आहे कशा प्रकारे हिची बॉर्डर तुम्हाला भेटते. आता जास्त करून आहे ना मिरर पॅटर्नमध्ये जास्त ट्रेंडिंग चालू आहे, तर हे सगळे पॅटर्न जे असतात ना लुक वाईज खूप छान असतात. घरी सुद्धा आपण यूज करायला आहे ना लेडीज दोन दोन साडी घेऊनच जात असतात, म्हणून जर का एक कंबो घेत आहेत ना तुम्ही लाईट कलर चार्टमध्ये तर त्याच्यामध्ये वेगळे प्रिंट वेगळे कलर चार्ट तुम्हाला भेटून जात असतात. आणि तुम्हाला मी दाखवलंच होतं कॅटलॉग कशा प्रकारे आपल्याला भेटून जात असतो. त्याच्यानंतर तुम्हाला जर का डार्क कलरमध्ये पाहिजे असतील तर सगळ्या प्रकारचे कन्सेप्ट आपल्याला भेटून जात असतात. आणि त्याचा आधी मी कॅटलॉग दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याला हे पॅटर्न्स भेटून जात असतात. तुम्ही बघत आहात ना सुंदर असे कलर चार्ट आपल्याला भेटतात. तुम्ही बघत असतील याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलर लाईट कलर चार्ट सगळे काही भेटून जात असतात. आणि एक मी साडी तुमच्याशी शेअर करणार आहे की कशा प्रकारे आपल्याकडे हे सेम पॅटर्न भेटून जात असतं. कलर चार्ट तुम्ही बघत आहात ना सुंदर ब्लू कलर चार्ट आहे याच्यामध्ये. आणि साडी जी आहे ना लुक वाईज खूप सुंदर आणि हा जॉर्जेट मटेरियलमध्ये तुम्हाला भेटून जातो आणि कपडा क्वालिटी तुम्हाला खूप सुंदर अशी भेटून जाते. तुम्ही बघत असतील ऑल ओव्हर साडी जी आहे ना अगदी सुंदर तुम्हाला भेटून जाते.
पूर्ण तुम्हाला याच्यामध्ये छोटीशी लेस बॉर्डर दिली गेली आहे आणि सुंदर असा कलर तुम्ही बघत आहात ना, ब्लू कलरमध्ये ही तुम्हाला भेटून जाते आणि कलर तुम्ही बघत असतील अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जात असतो. अशा प्रकारचे जे कलेक्शन असतात ना आपण ठेवू शकतो, कारण लेडीजला माहितीच असेल की लेडीज कशा प्रकारे साडीज आपल्या एरिया वाईज वेअर करत असतात आणि अशा प्रकारे तुम्हाला सुंदर असे कॅटलॉग सुद्धा दिले जात असतात, पण हे तुम्हाला दाखवायचे नसतात कॅटलॉग, हे कॅटलॉग तुमच्यासाठी बनवले गेले आहेत, तर हे तुमच्याजवळ भेटून जात असतात. आता तुम्हाला दाखवणार आहे मी ऑफिशियल जी साडी असते ना, जे ऑफिशियल मधले जे वेअर करत असतात ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे की कशा प्रकारे आपल्याला भेटून जात असतात. ही तुम्हाला भेटून जाते ऑफिशियल साडी, जे टीचर वगैरे असतात किंवा ज्यांना पण आवड असते अशा प्रकारचे साडी वेअर करायची, म्हणजे हे जे लुक देत असतात ना, वाव, अगदी सुंदर हे पॅटर्न जे आहेत ना हे खूप सुंदर लुक देत असतात. अशा प्रकारचे ना कन्सेप्ट आहे ना हर लेडीज वेअर करत असते, कारण कोणाला नाही वाटत हो की आपण साडी नेसून छान नाही दिसावं, सगळ्यांना वाटतं की मी छान दिसायला हवी. तर हे कन्सेप्ट आहेत ना, लुक देणारी जी वस्तू आहे ना ती ही साडी तुम्हाला भेटून जाते. हिचं नाव आहे हेरिटेज तुम्हाला आणि ही नावाने विकत असते, म्हणून तुम्ही जर का नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर अशा प्रकारचे साडी, अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. पॅटर्न तुम्ही बघतच असतील कशा प्रकारे हे पॅटर्न आहे. हिचं नाव मी तुम्हाला बोलली होती हेरिटेज आणि सुंदर असा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याची lace border, broad lace border तुम्हाला भेटून जाते, कारण सुंदर असा पॅटर्न याच्यात दिला गेला आहे. आणि याच्यात जे आहे ना खूप बारीकीचं काम केलं गेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये ना पूर्ण गोल्डन धाग्याचं काम केलं गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टू टोन फॅब्रिकमध्ये याचं कलर मॅचिंग केला गेला आहे. म्हणून अशा प्रकारचे जे पॅटर्न असतात ना हे लुक देत असतात आणि कलर चार्ट तुम्हाला याच्यामध्ये भरभरून भेटून जात असतात. मी जे दाखवते हेच नाही पण अजूनही खूप सुंदर सुंदर कलर आहेत आपल्याकडे. आणि एक मी तुम्हाला दाखवणार आहे ब्रासोची साडी, ते सुद्धा आता जास्त करून ट्रेंडिंगमध्ये आहे. तर डायरेक्टली मी तुमच्याशी, तुम्ही बघतच असतील, मी बॉक्समधून ओपन करून मी तुम्हाला दाखवते. आपल्याकडे सगळे कन्सेप्ट जे आहेत ना ब्रासो साडीचे वेगवेगळे डिझाईन पॅटर्न तुम्हाला भेटून जाते. आणि फुल कॅटलॉगची गोष्ट करू ना तर हे फुल कॅटलॉग तुम्हाला असं प्रकारे भेटून जात असतं. सगळे म्हणजे तुम्हाला पॅटर्न याच्यामध्ये चेंज भेटत असतात. आणि त्याच्यामध्ये कलर चार्टची गोष्ट करू ना तर खूप सुंदर कलर चार्ट आपल्याला भेटत असतात. कलर वाईज जे पॅटर्न असतात ना सगळे चेंज होत असतात, म्हणजे यांचे जे पॅटर्न आहेत ना त्यांची रेंज तुम्ही वेगळी लावून सुद्धा कस्टमरांना देऊ शकतात. एका कॉम्बोमध्ये तुम्हाला ब्रासो डिझाईन खूप सारे वेगवेगळे भेटून जात असतात. म्हणून जर का तुम्ही नवीन बिझनेस करत आहात, हे कन्सेप्ट ठेवत आहात ना ब्रासो साडीचे, कारण हे जास्त करून डिमांडेड आहे, म्हणून अशा प्रकारचे जे पॅटर्न आहेत बनारसी लेस बॉर्डर आणि ब्रासो साडी तुम्हाला भेटून जाते. आणि ब्रासोची जी म्हणजे पॅटर्न जे असतात ना हे अशा प्रकारे तुम्हाला ब्रासो साडीचे भेटून जात असतात. आणि तुम्ही बघत असतील असे सुंदर प्रकारचे कलेक्शन आपल्याकडे भेटून जात असतात. खूप सारे पॅटर्न्स आहेत आपल्याकडे ब्रासोमध्ये, पण जस्ट मी तुम्हाला दाखवला आहे सॅम्पल. अशा प्रकारचे जे साडी असतात ना तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. तुमच्या शॉपच्या बाहेर तुम्ही हँगिंग करू शकतात किंवा डम्मीला वेअर करू शकतात, कारण जर का तुमची शॉप नसेल तरी सुद्धा काही हरकत नाही आहे. अशी फोल्ड करून तुम्ही हँगिंग करून सुद्धा तुमच्या घराच्या बाहेर तुम्ही लावू शकतात, कारण याच्याने कस्टमर अट्रॅक्ट होत असतात आणि थोडंफार तुम्ही लावू शकतात रेंज की आपल्याकडे इतक्या इतक्यापासून स्टार्टिंग आहे, तर कस्टमर त्याच्याने सुद्धा ती कमी रेंजची पण ठेवा, मीडियमची पण ठेवा, हायची पण ठेवा, कारण कस्टमर फक्त कमी रेंजच नाही घ्यायला येत मित्रांनो, सगळ्या प्रकाराचे कन्सेप्ट घेऊन जात असतात. म्हणून सगळ्या प्रकाराची व्हेरायटी ठेवणं गरजेचं आहे. बिझनेस करणं म्हणजे सोपं नसतं मित्रांनो, बिझनेस करणं म्हणजे सगळी आयडिया आपल्याला हवी पाहिजे की कशा प्रकारे आपल्याला बिझनेस करायचा असतो. तर हे ब्रासो कलेक्शन, प्रिंटेड साडी, लेस बॉडीचं साडीचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लाईव्ह पर्चेसिंग तुम्ही बघत असतील, लाईव्ह पर्चेसिंग कस्टमरांची चालू आहे, खूप सारे कस्टमर आले आहेत, तुम्ही बघत असतील कस्टमरांची भीड, तुम्हाला आवाज सुद्धा खूप सारे येत असतील. तर तुम्हाला इथे सगळं काही कलेक्शन भेटून जात असतं. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि सुंदर कलेक्शन सोबत येऊ आपण. छान छान कलेक्शन मी तुमच्यासाठी रोजच आणत असते, अजून पण घेऊन येणार. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. जातोया, नमस्ते.